अहमदनगरसह राज्यात पुढील चोवीस तासात वादळी वाऱ्यासह अवकाळीचं संकट निर्माण होणार आहे. राज्यात पुढील चोवीस तासात वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पूर्वमोसमी पावसाने राज्यात हजेरी लावली, त्यामुळे उकाडा काहीसा कमी झालाय. राज्यात वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसाचा इशारा कायम आहे. उत्तर कोकणात उष्ण लाटेचा इशारा हवामान खात्यानं दिलाय, तर राज्यात उकाडा कायम राहण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. maharashtra राज्यातील रायगड, रत्नागिरी, नाशिक, नगर, पुणे, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, जालना, बीड, धाराशिव, बुलढाणा, अकोला, लातूर, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, यवतमाळ, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांना वादळी पावसासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर ठाणे, पालघर, मुंबईसाठी तर ठाणे, पालघर, मुंबईसाठी उष्ण लाटेचा पावसाचा इशारा देण्यात आलाय. Bureau report, news today twenty four.